साहित्यकेसरी महाकाव्य करंडक स्पर्धा 2024-25 दुसरी फेरी, कोड नंबर 42. स्वरचित कविता आणि माझ्या कवितेचे नाव आहे लोकसंख्या एक समस्या. लोकसंख्या वाढीला आळा घालू बाई आळा घालू, एकच पाखरू जन्माला घालू बाई जन्माला घालू. स्त्री पुरुष भेदभाव नष्ट करू, जनगणनेची संख्या कमी करू, प्रगतीची वाटचाल आपण धरू, जगातल्या क्रमांकाला राम राम करू. लोकसंख्या वाढीला आळा घालू बाई आळा घालू, एकच पाखरू जन्माला घालू बाई जन्माला घालू. लोकसंख्या येईल मग आटोक्यात, देशाचा विकास होईल झपाट्यात, आरोग्य नांदेल मग घरट्यात, संसाराची येईल मजा जगण्यात. लोकसंख्या वाढीला आळा घालू बाई आळा घालू, एकच पाखरू जन्माला घालू बाई जन्माला घालू. शासनाच्या नियमांचे पालन करू, दिवा पंथी आपण समान धरू, शिक्षणाने अंधश्रद्धेचा नायनाट करू, लोकसंख्या विरळेचा झेंडा धरू. लोकसंख्या वाढीला आळा घालू बाई आळा घालू, एकच पाखरू जन्माला घालू बाई जन्माला घालू. एकच मुली दौंडी गावोगावी देऊ, एकच मूल ही दौंडी गावोगावी देऊ, सुखी संसाराचा मंत्र जनतेला देऊ. मुलीच्या जन्मतेचे कौतुक करू, भारत देशाचे नाव उज्ज्वल करू, भारत देशाचे नाव उज्ज्वल करू. लोकसंख्या वाढीला आळा घालू बाई आळा घालू, एकच पाखरू जन्माला घालू बाई जन्माला घालू, बाई जन्माला घालू, बाई जन्माला घालू.